नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. या चहा प्यायला सकाळी सकाळी बघा आमचं कसं असते रुटीन तेव्हा. आत्ता आंघोळ बिंघोळ झाली, हा काळा चहा असते बाबा. काय करा, दूध आणायला पैसे नाही बा. काळा चहा मस्त गरम गरम तुपाची चपाती आणि शुभांगी पाटील पाक असं मस्त एक पोळी खाल्ली पटापट पटापट पटापट.
चहाच के एक पोळी नाही खाल्ली म्या.
हा.
हम्म हम्म अर्धी पोळी खाल्ली फक्त आणि चहा पिली.
आणि अर्धी कुठे आहे? अर्धी पोळी कुठे आहे?
अर्धीच होती न ते.
हो काय, अर्धीच केली होती काय?
हम्म.
कशी केली होती का कशी अर्धी? आज पहिल्यांदा पाहून राहिलो मी.
बरोबर करत असतो मी. अर्धीच पोळी होती ते, अर्धीच पोळी खाल्ली म्या.
हा आहे का? एवढी बायको कोणाची हुशार आहे, अर्धीच पोळी करते फक्त.
मग अर्धीच होती, खरंच होती अर्धी.
हा. अरे कशी केली होती पण अर्धी पोळी?
अर्धीच लाटली होती ना.
वा रे वा, अर्धा उंडा आणि अर्धी पोळी.
हा, अर्धीच लाटली होती ते.
शिकून घ्या.
अर्धी पोळी म्या खाल्ली आणि एक एक पोळी तुम्हाला दिली.
अरे बाबा, ज्याले ज्याले येत नशीन ना तर त्यांनी शिकून घ्या बा. मस्त मस्त काळा चहा असते गुळाचा. आम्ही काही आहे ना
हे बसतात टाइमपास करत, मला नाही पटत टाइमपास करणं.
दूध दूधगी जाण्याचं काही नाही, आम्ही पण काळाच चहा घेत असतो, याच्यासाठी दूध आणत असतो शिवांसाठी स्पेशल.
हम्म.
आम्ही काही दूध आणत नाही.
आम्ही नाही पित दुधाचा चहा.
आणि ते कसं गुळाचा,
आम्ही सवय लावून घेतली आता, ते दुधाच्या चहा नाही ॲसिडिटी होत होती ना, म्हणून मग काळा चहा लावला आता पिणं.
हां, काळा चहा मस्त, काळा चहा शरीरासाठी लय आरोग्यदायी असते, म्हणून मस्त रोज काळा चहा घेतो आम्ही गुळाचा. ते गुळाचा आहे आणि त्याच्यासोबत खात असतो मस्त दोन चपात्या तुपाच्या.
हम्म.
टेन्शन नाही मग एक वाजेपर्यंत, एक वाजता येतो मग जेवायले.
एक वाजता येते जेवायले, सट खाते जेवण बी सट खाते, मायाच नाव घेतात निरा.
हा पाय आहे का त्या अर्धी चपाती खाल्ली म्हणते, मस्त ढेकर देऊन राहिले.
अर्धीच खाल्ली म्या. हम्म, अर्धीच खाल्ली.
अर्धी चपाती खाल्ली म्हणते.
तुमच्यासारखं थोडी आहे मी चार पाच चपात्या खायला.
वा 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 वा, काय हुशार बायको हा, लयच नवऱ्याची सोय करते.
हा. नाव नका हे नका करू माया जाणं.
दोन चपात्या ठेवल्या म्हणते, हा एकच चपाती ठेवली आणि दोन चपात्या.
अहो मोठी आहे ना ते, म्या लहान खाल्ली ना, मोठी करून दिली ना तुम्हाला, मोठीची मोठी.
हो का, असं आहे का ते? तर ह्या मंडळी सकाळी सकाळी कोण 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 असं करत असते, चहासोबत कोण चपाती खात असते?
या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त मस्त.
आम्ही खात असतो बाबा. तर कोण कोण खाते नक्की कमेंट करून सांगा का कोण कोण चहासोबत चपाती खाते. आम्ही काळा चहा पित असतो मस्त, त्याच्यासोबत मस्त गरम गरम हे तुपाच्या चपात्या देते मस्त करून गरम गरम, आणि आपणही खाते बकर बकर पहिले आणि मला ठेवते.
हम्म. पाय ना किती सुधरले.
पा कोण सुधारलं तर पा,
पा पा कोण आहे बारीक आणि कोण सुधरलं.
सट कोण पडेल आहे पा.
मी रोड होत चालली, तुम्ही जाडे होत चालले.
हा
हा, खाऊ खाऊ सट खाता.
तर मंडळी कोण कोण सकाळी सकाळी चहासोबत चपाती खाते नक्की कमेंट करून सांगा.
बा.